नमस्कार, मी निरंजन परांडकर. आपल्याला माहितीच आहे की Firodia Karandak या स्पर्धेला यंदा 50 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने आपण या स्पर्धेतनं बाहेर पडलेल्या अनेक उत्तम कलाकारांना इथे बोलवत आहोत, त्यांच्याशी आपण संवाद साधत आहोत, गप्पा मारत आहोत. आज आपण भेटणार आहोत श्रीयुत आशिष मुजुमदार यांना, जे एक उत्तम संगीतकार आहेतच. गझल हा त्यांचा एक खूप आवडता म्युझिक प्रकार आहे आणि Firodia Karandak या स्पर्धेमध्ये सेल्फ कंपोजिशन ह्याची प्रथा त्यांनी सुरू केली आहे. तर आशिष सर, तुमचं खूप खूप स्वागत.
हॅलो, नमस्कार.
आम्हाला मुळात हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही मूळचे नागपूरचे, नागपूरवरनं तुम्ही COEPमध्ये आलात इंजिनिअरिंग करण्यासाठी. 85 साली तुम्ही I think admission घेतली.
येस.
तर ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला नागपुरात असताना संगीताची काही पार्श्वभूमी होती आणि इथे आल्यानंतर आपण फिरोदियासारख्या स्पर्धेत भाग घ्यावा हे कधी ठरलं तुमचं, किंवा या स्पर्धेबद्दल माहिती कशी झाली तुम्हाला?
एकतर नागपूरला संगीताची बॅकग्राऊंड होती, कारण माझे वडील भजन गायचे आणि आम्ही न चुकता त्यांच्याबरोबर भजनात जायचो. पण फक्त भजन गाण्या इतपतच आमच्या घरी संगीताची पार्श्वभूमी होती. पण प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित उल्हास कशाळकर ज्यांनी MA नागपूरला केलं आणि उल्हासदादा आमच्या घरी नेहमी यायचे.
हो.
बरेच वेळेला ते रियाज पण आमच्या घरी करायचे. तर त्यावेळेला कळत काही नसलं तरी हे काहीतरी अद्भुत आहे आणि खूप उच्च दर्जाचं संगीत आमच्या कानावर पडत गेलं. त्याच्यामुळे एक आवड तर होतीच, भजनं तर गायचोच आम्ही, पण इतपतच ते फक्त मर्यादित होतं. पुण्याला आल्यानंतर पहिल्यांदा मी इंटर कॉलेजिएट लेवलला अशा दर्जाच्या स्पर्धाही होतात आणि स्टुडंट लेवलला लोक या दर्जाचं परफॉर्म करतात हे आमच्याकरता खूप नवीन होतं खरं तर. आणि फर्स्ट इयरला जो मी फिरोदिया बघितला तो ॲब्सोल्युटली म्हणजे अद्भुत असा एक प्रकार होता, जे हा प्रकार आम्ही बघितलाच नव्हता कधी आत्तापर्यंत.
करेक्ट.
कारण नागपूरला ना इंटर कॉलेजिएट स्पर्धा होत नाहीत, म्हणजे ही कन्सेप्टच नाही आहे. त्याच्यामुळे इथे येऊन आम्हाला ते सगळं लक्षात आलं आणि हे जे बघितले ते सगळं म्हणजे कल्पनेच्या पलीकडलं होतं.
पण मग तिथे तुम्हाला असं कधी वाटलं की यस, मी याच्यात भाग घेऊ शकतो किंवा मी पार्टिसिपेट करू शकतो, हे तुम्हाला कधी झालं?
COEPमध्ये कसं आहे की COEPमध्ये फिरोदियामध्ये चान्स मिळणं याच्याकरता मारामाऱ्या खूप आहेत.
एक्झॅक्टली.
आणि एक मोठा क्लासिफिकेशन असं होतं आमचं की सिटी लाईट्स आणि हॉस्टेलाइट्स. आम्ही हॉस्टेलची मुलं होतो आणि सिटी लाईटच्या मुलांचं तिथे बऱ्यापैकी पुण्यात राहणाऱ्या लोकांचं तिथे वर्चस्व होतं.
<laughs>
तर you won't believe, माझ्याकडे मी इथे येईपर्यंत घरी पेटी पण नव्हती.
हो.
हां, मी पहिल्यांदा पुण्यामध्ये येऊन फर्स्ट इयरला माझे इथले एक लोकल गार्डियन होते, त्यांच्या घरची तुटकी पेटी हॉस्टेलला आणली होती आणि ती वाजवून सुरुवात केली. आणि फर्स्ट इयरच्या गॅदरिंगमध्ये मी ऐसी लागी लगन भजन गायलो होतो.
आणि नंतर मी या फिरोदियाच्या प्रॅक्टिसला जाऊन कोपऱ्यात बसायचो. कोणाशीच बोलायचं नाही, कोणी लक्ष द्यायचं नाही, काहीच नाही, पण जे चाललेलं आहे ते फक्त बघत राहायचो. म्हणजे तेव्हा तिथली एक पेटी वाजवायचा मी प्रयत्न केला होता त्यांच्या टी ब्रेकमध्ये, तर मला तो रागवला होता येऊन की या पेटीला हात लावायचा नाही म्हणून.
<chuckles>
ही सेकंड इयरमधली गोष्ट होती. आणि असं वाटायचं की या वातावरणात आपण कुठेतरी जावं, पण तसं काहीच आधी न केल्यामुळे एकतर भीती पण होती आणि कशाच्या भरोशावर आपण इथे जाऊ शकतो आणि पार्टिसिपेट करू शकतो हेही मला माहीत नव्हतं. पण थर्ड इयरला मला असं लक्षात आलं की यार, हे आपण केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
आणि तेव्हा गिरीश जोशी, आमचा जो आताचा आघाडीचा लेखक दिग्दर्शक आहे, त्यावेळेला गिरीश जोशी फिरोदिया बसवणार होता.
हो.
तर मी हिंमत करून त्याला सांगितलं की मी म्युझिक करीन म्हणून. तेव्हा मला कुठलीच बॅकग्राऊंड नव्हती, काही पार्श्वभूमी नव्हती आणि मी पहिल्यांदा ते काम करायला घेतलं. आणि तिथून खरं तर पहिला फिरोदिया तो केला, पण त्याच्यात गिरीशचं एक गाणं मला कॉम्पोज करायला मिळालं. हां, ती माझ्या आयुष्यातली पहिली चाल. आणि तिथून ती सुरुवात झाली. पण करत जाणं आणि शिकत जाणं हे इतकं सायमल्टेनियस होतं, रादर शिकणंच खूप झालं त्या काळामध्ये.
आणि तो कुठला किस्सा आहे मला ऐकायचा की तुम्ही त्या एका पर्टिक्युलर फिरोदियामध्ये सर्वच्या सर्व गाणी स्वतः कंपोज केली होती बॅकग्राऊंड सकट?
तर हा जो मी थर्ड इयरला असताना फिरोदिया केला, जो आम्ही हॅट्रिक करंडक जिंकला, The end game show, तेव्हा एकच गाणं कॉम्पोज केलं होतं.
हो, हो.
पण गिरीश हा स्वतः भयंकर एक्सपेरिमेंटली होता. तर जेव्हा आम्ही पुढचा फिरोदिया करायला घेतला, आम्ही फायनल इयरला असताना, तेव्हा गिरीश म्हणाला, अशी सगळी गाणी कॉम्पोज करायची का? तर तू लिहिणार असेल तर मी कॉम्पोज करतो. असं म्हटल्यानंतर आम्ही त्या फिरोदियामध्ये नुसती गाणीच पण कॉम्पोज नाही केली, तर बॅकग्राऊंड म्युझिक लाईव्ह स्टेजवरनं वाजवलं.
बॅकग्राऊंड सकट.
तर म्हणजे मला नेहमी असं वाटतं की अशी मंडळी तुमच्या अवतीभोवती असणं हे खरं तर भाग्याचं लक्षण आहे आणि ह्यांच्यामुळे घडतं, फक्त यांच्यामुळे घडतं. अदरवाईज कोणी कोणाला बसून संगीतकारी शिकवत नाही. म्युझिक डिरेक्शनचे क्लासेस नसतात. पण गिरीशला थिएटरची जी समज होती, त्याचबरोबर त्याला संगीताची पण जबरदस्त समज होती. तो आमच्याकडनं काढून घ्यायचा ते सगळं.
करेक्ट. आणि मग त्याच वर्षी तुम्हाला प्राइज मिळालं ते म्युझिक डिरेक्टरचं मिळालं जे
करेक्ट. येस. तर त्या फिरोदियाला आम्हाला, म्हणजे मला एक बक्षीस मिळालं, ते संगीत दिग्दर्शक म्हणून मिळालं. आणि अनंत कानो, प्रसिद्ध दिग्दर्शक, त्यावेळेला परीक्षक होते, तर त्यांनी ते प्राईज तसं द्यायला लावलं होतं आणि त्यांना खरंच ते आवडलं असावं, कारण त्यांनी मला नंतर कॅफेटेरियावर एकदा भेटायला बोलवलं आणि मी फायनल इयरला असतानाच त्यांनी मला आमदार सौभाग्यवती, जे नंतर प्रचंड गाजलं नाटक, त्या नाटकाचं म्युझिक करायला दिलं.
दिग्दर्शक. हो हो क्या बात आहे.
त्याच्यामुळे फिरोदियाच्या फायनल शो नंतर डायरेक्ट मला फायनल इयरला कमर्शियलच नाटक करायला मिळालं. आता खरं तर ते माझ्याकरता खूपच मोठी जंप होती. फिरोदिया स्पर्धेकरता एखादी गोष्ट करणं आणि नंतर म्युझिक कमर्शियली करणं हे फारच होतं. म्हणजे मला त्याचा त्रास खूप झाला. पण ते पुन्हा शिक्षण खूप होतं, कारण एक्झिक्यूट कसं करायचं? माझ्या डोक्यात समजा म्युझिक पीस आहे, पण नोटेशन लिहिता येत नाही, तर हा वाजवून कसा घ्यायचा, रेकॉर्डिंग कसं करून घ्यायचं? मी आयुष्यात पहिल्यांदा स्टुडिओ बघणार होतो. पण अनंत कानूनच्या मदतीने आणि बाकी म्युझिशियनच्या मदतीने मी ते कसं कसं पार पाडलं. पण तेव्हा मात्र खूप टेन्शन आलं होतं खरं तर.
पण तो आत्मविश्वास फिरोदियानेच दिला असंही आपण म्हणू शकतो की
ॲब्सोल्युटली. नाही नाही, फिरोदियामुळेच. म्हणजे तुमचं रिअलायझेशन पण फिरोदियामुळेच आहे. आणि नुसतं म्युझिक नाही आहे. फिरोदियाची गंमत काय आहे की तुम्ही स्वतः इंडिपेंडंट म्युझिक करत नसून तुम्ही कशा तरी करता म्युझिक करता आणि सतत तुम्हाला एक रिस्ट्रिक्शन आहे, फ्रीडम नाही आहे. विदिन the framework तुला फ्रीडम आहे, पण तुला म्युझिक याच्याकरता करायचं आहे, याला सूट करायचं आहे, याच्यातनं मर्ज व्हायचं आहे. ही सगळ्यात मला वाटलं फिरोदिया स्पर्धेची सगळ्यात ब्युटिफुल गोष्ट आर्टिस्टच्या दृष्टीने ही आहे की त्याची क्रिएटिव्हिटी त्याला खूप वापरता येते आणि बंधन कशाचंच नाही आहे.
खूप वापरता येते.
मी कथ्थक बरोबर ड्रमसेट वापरू शकतो, मी गिटार वापरू शकतो, मी भजनाला ड्रम्स वापरू शकतो. जे जे म्हणून तुला त्या नाटकाकरता सूट वाटतं आणि जे जे तुला असं वाटतं की ज्याने नाटक वर जाईल, हौस म्हणून काही करायचं नाही, तुला असं वाटतं म्हणून काही करायचं नाही. जर ते त्या थिएटरला व्हॅल्यू ॲडिशन असेल तरच ते करायचं.
पण आता ह्या COEP बद्दलच्या खूपशा आठवणी आपण या 50 वर्षामध्ये ऐकल्याच आहेत की, आणि त्यांनी उत्तमच काम केलं COEPने. 19 करंडक त्यांना आज आहेत 50 पैकी. स्पेशली तुमच्याबद्दल बोलताना तुमचं हे मनात कधी पक्क झालं होतं का की नाही, आपण विद्यार्थी दशेमध्ये आपण इंजिनिअरिंग करतोय पण आपण संगीतकारच व्हायचंय?
आमच्या घरामध्ये एक तर संगीत नाही तर अभ्यास एवढंच वातावरण होतं. माझे वडील मेडिकल कॉलेजमध्ये प्रोफेसर होते. माझा मोठा भाऊ भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरला सायंटिस्ट होता. आमच्या घरात फक्त अभ्यास किंवा म्युझिक दोनच गोष्टी चालल्या. मी अगदी जाता जाता गंमत म्हणून सांगतो, 12वीपर्यंत मी थिएटरमध्ये पिक्चरच पाहिला नव्हता.
काय सांगता?
<laughs> आमच्या घरी कधीच कोणी थिएटरमध्ये पिक्चर बघत नाही. तर अशा बॅकग्राऊंडमध्ये ना तुमची मानसिक बैठक वेगळी असते. तर मला असं लक्षात आलं होतं की आपण we cannot make music as source of income, हे माझ्या लक्षात आलं होतं. म्युझिक नेहमी आपण आपल्या आनंदाकरता करायचं आणि आपल्याला हवं तसंच करायचं. त्याच्यामुळे मी फायनल इयरला असताना मी किर्लोस्कर ऑइल इंजिनमध्ये कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झालो होतो. पण पहिल्या दिवशी जेव्हा जॉईन झालो आणि 4 वाजता नोकरी संपून त्या बोपोडीच्या बसस्टॉपला येऊन थांबलो, तेव्हा मात्र मला खूप फ्रस्ट्रेशन आलं आणि हे लक्षात आलं की आज दिवसभर जे मी केलं, this is not going to be my cup of tea. हे मला जमणार नाही करणं. मी लिटरली 1.5 तास त्या बसस्टॉपवर बसलेलो होतो की काय करता येईल आणि काय करायचं आहे ते. पहिलाच दिवस होता माझ्या नोकरीचा.
आणि तुमची आर्ततेने मारलेली हाक देव ऐकतो म्हणतात ना, तसंच झालं. मी तिथून COEPच्या हॉस्टेलला आलो की आता मित्रांबरोबर चहा पिऊ कुठेतरी. तर अनुप साबळे, आमच्या साबळे सरांचा मुलगा, निरोप घेऊन आला की उद्या तुला वाडिया कॉलेजला बोलवलं आहे, तुला ते टीचिंगचा जॉब पाहिजे होता ना, तर पप्पांनी तिथे बोलून ठेवलं आहे म्हणून. दुसऱ्या दिवशी सकाळी मी कुसरो वाडियाला गेलो, तिथे माझा इंटरव्ह्यू झाला, जॉब मिळाला. मी किर्लोस्करला गेलोच नाही नंतर.
<laughs>
म्हणजे मी हेही सांगायला गेलो नाही की मी तुमच्याकडे येणार नाही.
येणार नाही.
हां. आणि मी टीचिंगमध्ये आलो आणि मग टीचिंगमध्ये मात्र येऊन आता टीचिंग कंटिन्यू करायचं आहे म्हणून मग मी मास्टर्स डिग्री पण केली. आणि टीचिंग करता करता मात्र मी खूप काम करू शकलो. म्हणजे 94मध्ये जो पहिला अल्बम केला, त्याच्यानंतर थ्रूआउट काम करत राहिलो. आणि गंमत अशी होती की त्याच्यावर पोटापाण्याचं काही डिपेंड नसल्यामुळे मी अत्यंत हवं तसं काम करू शकलो मात्र.
नंतर तुम्ही VIT मध्ये पण होता.
मी VITमध्ये होतो आणि VITमध्ये 25 वर्ष होतो प्रोफेसर.
हो.
या.
आणि आता इतका काळ तुम्ही तसं म्हणलं तर इनडायरेक्टली विद्यार्थ्यांचे संबंध आपला येतोच शिक्षक म्हटल्यानंतर. सो विद्यार्थ्यांची बदलत जाणारी मानसिकता तुम्ही बघत होतात, त्याचाच परिणाम स्पर्धेतही झालेला आहे.
खूपच झालाय.
खूप झालेला आहे. म्हणजे आधीची स्पर्धा कशी होती, दर दशकानंतर फॉर्म बदलत गेलेला आहे, आता तर अजूनच तो हे बदलत चाललेला आहे.
खूपच खूपच बदलला
तुम्ही स्पर्धक म्हणूनही फिरोदियामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे, तुम्ही परीक्षक म्हणूनही आलेले आहात. तर जेव्हा या दोन भूमिकेतनं तुम्ही फिरोदियाकडे बघतात तेव्हा तुम्हाला काय वाटत होतं की अरे आज फिरोदियाचं मी जेव्हा परीक्षण करतो तेव्हा मुलं कशा प्रकाराने विचार करतायत किंवा त्यांचं म्युझिक किती बदललेलं आहे, त्यांचा विचारच किती बदलला आहे, हे काय थॉट तुमचे किंवा निरीक्षणं काय होती?
हा खूप मोठा बदल झालेला आहे. म्हणजे आताची जी पिढी आहे ना, यांना खूप गोष्टी रेडीली अवेलेबल आहेत. तर मला असं वाटतं की जितक्या कन्स्टंटमध्ये तुम्ही काम कराल तेवढं तुम्ही तुमच्या बुद्धीला जास्त चान्स देत असता काम करण्याकरता. जितक्या गोष्टी रेडीली अवेलेबल होतील, करेक्ट. म्हणजे आता अगदी गमतीत मी एक मध्यंतरी स्ट्रॉबेरीचं श्रीखंड नावाचा एक तेवढ्याकरता एक लेख लिहिला होता. त्याची कन्सेप्ट अशी होती की या पिढीला असं वाटतं की स्ट्रॉबेरी स्क्वॅश विकत आणायचा, कारण तो डायरेक्ट मिळतो मॅप्रोचा, आणि श्रीखंडाला लावला की ते स्ट्रॉबेरी श्रीखंड तयार होतं. करेक्ट आहे. मुळात श्रीखंड उत्तम लागतं हे यांना माहीतच नाही आहे. त्याच्यामुळे श्रीखंड करायची प्रोसेस मात्र खूप मोठी आहे. ते चक्का बांधून ठेवा, मग एवढंच पाहिजे, तेवढंच आंबट पाहिजे वगैरे सगळं. आता श्रीखंड उत्तम असलं की त्याला तू आंबा रस घातला तर ते आम्रखंड होईल, काय स्ट्रॉबेरी घातलं तर ते होईल. हे लोक काय करायला लागले, स्ट्रॉबेरी स्क्वॅश विकत मिळत असल्यामुळे हे दह्यालाच लावायला लागले. आणि बरोबर ज्याला माहिती आहे की कुठे बिनसत आहे, तर आता ह्या लोकांना कविता वाचणं, ती वृत्तात वाचणं, ती समजून घेणं, they are so fascinated by the tones, electronic tones. म्हणजे साधी गंमत आहे, तुम्ही फिरोदिया पडदा पडला असताना जेव्हा नवीन कॉलेज त्यांचं साऊंड चेक घेतं तर सगळे तेच आवाज ऐकू येतात, धडधड धड ढिश.
राव राव ते बेस गिटार गिटार, या फॅसिनेटिंग गोष्टी आहेत खूप. पण स्पर्धेकरता तुम्हाला तिथे इतकं रमून चालत नाही. तर तो टोन आता म्हणजे colour of music is change like anything. कारण त्या मुलांना त्या वयामध्ये, आणि ही चूक त्यांची नाही आहे, मी म्हटलं ना की ती इमॅच्युरिटी त्या वयात सगळ्यांना असतेच. बरं, गिटारिस्ट हे सगळ्यांचेच म्हणजे अट्रॅक्शनचे पॉईंट असतात. हां, तर हा एक मोठा चेंज झालेला आहे आणि ते लोक इंडिपेंडंट म्युझिशियन्स म्हणून तिथे जास्त काम करतात रादर दॅन त्यांच्यामध्ये कोणीतरी एक जण लीड घेऊन मी सांगणार आहे की आज कंप्लीट 40 मिनटं काय वाजवणार आहे आणि मी ठरवणार आहे ह्याच्या मदतीने डिरेक्टरच्या की याला काय रिक्वायरमेंट आहे. तर ते लोक हा विचार थोडासा कमी झालेला दिसतो आणि they go by pre condition mind की एक गिटार पाहिजे, एक बेस गिटार पाहिजे, एक असं पाहिजेच पाहिजे, हे पाहिजेच.
स्ट्रक्चर फॉर्म्युलेटिव्ह झालंय
कदाचित मला यातलं काहीच लागणार नाही असा जर कलर फिरोजा कोणी करू शकला ना, तर मला असं वाटतं की, पण पुन्हा सांगतो, या गोष्टी सगळ्या इतके वर्ष तुम्ही काम केल्यानंतरच्या आहेत. त्या वयात त्या क्षणी काम करताना या सगळ्या गोष्टी they play role, कारण तोही फिरोदिया बघूनच मोठा झालेला असतो. त्यालाही त्या दिवशी वाटायचं की एक दिवशी मला असं म्युझिक करायचं आहे आणि तो पुन्हा तेच करायला जातो. आम्ही पण तेच केलं आणि सगळी यंग जनरेशन तेच करते. हा समज किंवा ही समज तुम्हाला त्या वयात येणं फार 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 वेगळी गोष्ट आहे.
सर, आता जाता जाता मला असं म्हणायचं की तुम्ही म्हणाल की तुमच्या घरामध्ये संगीताची परंपराच होती. तुमची मुलगी सुद्धा उत्तम व्हायोलिन वाजवते, तिला पण फिरोदियामध्ये प्राईज आहे व्हायोलिन, बेस्ट व्हायोलिनिस्ट.
येस येस
ह्याकडे कसं बघता तुम्ही, की भारी वाटतंय का तुम्हाला की आपली परंपरा पुढे जाते बाबा?
खूपच. म्हणजे मला असं लक्षात आलं की मी COEPला येईपर्यंत मी म्युझिक शिकलोच नव्हतो आणि खूप आयुष्यातला मोठा काळ माझा त्या दृष्टीने वाया गेला असं मला वाटतं की म्युझिक शिकावं लागतं तुम्हाला, कारण त्यातल्या टेक्निकलीच तुम्हाला गोष्टी कळल्याच पाहिजेत ना सगळ्या, नोटेशन्स म्हणा, हे ते सगळं कळलं पाहिजे. तर तो एक माझा मोठा पिरियड वाया गेला. मी ते लक्षात ठेवून माझ्या घरचे इन्स्ट्रुमेंट मी कधी पॅक केलेच नाही. आणि छोटी मुलगी माझी कल्याणी मात्र लहानपणापासून त्यांनी ती चुणूक दाखवली होती. ती शाळेतनं आल्यानंतर ती सगळं सोडून आधी पेटी वाजवल्याशिवाय घरातच यायची नाही आणि ती तेव्हाच जबरदस्त पिकअप करत होती. तर तिला मी नंतर मग व्हायलिन शिकवायला सुरुवात केली आणि तिने ज्या स्पीडनी व्हायलिन कॅचअप केलं, तर 12वीनंतर तर तिने नंतर शिक्षणही सोडून दिलं, पण 11वीला ती असताना तिने SP कॉलेजकडनं भाग घेतला होता फिरोदियामध्ये आणि ती पण मला खूप सांगते की त्या फिरोदियातनं तिला किती गोष्टी शिकायला मिळाल्या. कारण नुसतं व्हायलिन प्लेईंग हा एक वेगळा मुद्दा आहे, पण गाण्यांच्या हार्मनी लिहिणं, गाण्यांचे स्कोअर लिहिणं, तिथे बासरी त्याची पांढरी तीनची आहे पण काळी एकमध्ये वाजवायची आहे, मग चेंज नोटेशन करून कसे वाजवायचे, या ज्या गोष्टी आहेत ना, हे हे फारच महत्त्वाचं शिक्षण आहे जे फिरोदियातनं होतं ते.
सुपर. आणि दुसरं असं म्हणायचं की तेव्हा म्हणजे त्या काळात तुम्ही होतात तेव्हा सुद्धा आणि आता सुद्धा फिरोदिया च्या पिढ्या बदलल्या, म्हणजे मुलं पार्टिसिपेट करणारे बदलत गेली, पण संयोजकांकडनं मुलांना कायमच सपोर्ट मिळत गेला की ओके, तुम्हाला काय रिक्वायरमेंट, ही रिक्वायरमेंट आहे का, आम्ही तुम्हाला करू, नाटक चांगलं होणार आहे, आम्ही नक्की हे करू. सो प्रत्येक स्पर्धक संघाला पण तो एक आधार वाटत राहिला की येस बाबा, हे आपल्या पाठीशी उभे आहेत. तर ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता? आणि 50 वर्ष एखादी स्पर्धा इतक्या उत्तम प्रकारे एक्झिक्यूट करत राहणं आणि मुलांना त्याच्याबद्दल आनंद वाटत राहणं, ह्याच्यासाठी आम्हाला
नाही, ही म्हणजे मी तुला गंमत सांगू का, हे एक आठवं आश्चर्य असल्यासारखं आहे की कॉलेज लेवलची एक स्पर्धा 50 वर्ष आणि त्याच इंटेन्सिटीने चालते. आणि सूर्यकांतसारखा एक माणूस आहे ना, जे एक वेगळं रसायन आहे ते. म्हणजे सूर्यकांत सरांचा नुसता तिथला प्रेझेन्स इतका आश्वासक असतो. ते काहीच करत नाहीत, ते फायनलच्या दिवशी येऊन फक्त एन्जॉय करतात, ते मध्ये फिरत असतात. पण परत त्यांना 25 वर्षापासून आमची नावं माहिती आहेत आणि इतकी मुलं त्यांच्या हाताखाली जातात, पण त्यांना सगळं माहिती आहे. आणि ज्या प्रकारचं स्ट्रक्चर त्यांनी उभं केलं आहे की आता अजिंक्य कॅप्टन यांनी ज्या पद्धतीत ते उभं केलं सगळं, आणि ट्रिमेंडस सपोर्ट आहे या टीम्सला फिरोदियाच्या. म्हणजे अजिंक्यचे मला अनेक वेळा फोन आले आहेत, मी जेव्हा प्रोफेसर होतो कॉलेजमध्ये, सर तुमच्या परीक्षा बघता का, हे करता का, ते करता, म्हणजे त्याची मनापासून इच्छा असते की या कॉलेजच्या टीमने भाग घेतला पाहिजे. मग त्यांना ह्या अडचणी येतात का, आम्ही तारखा बदलू का, तुम्ही सरांशी बोलता का, तो प्रिन्सिपलला जाऊन भेटतो, तो he will do whatever it takes to ensure that the team participate. मग नवीन टीमला त्यांनी आता आणला, आता तो प्री प्रायमरी राऊंड सुरू केला आहे, तो किती महत्त्वाचा राऊंड आहे. मला काय म्हणायचं आहे, त्यातले किती लोक पुढे येतात म्हणता नाही, करायला मिळणं, मला उत्तम करता आलं नाही हे कळणंही फार आवश्यक आहे.
जरूर जरूर.
कारण मी का नाही केलं हे तर कळलं पाहिजे ना. नाही तर बनचुके म्हणून खूप फिरतात ना लोक, ज्यांना शेवट हेच कळत नाही, ज्यांना कळत नाही की आपला प्रॉब्लेम आहे, ते तसेच फिरत राहतात ना. पण तुला का, आणि मग मी एकदा प्री प्रायमरीला पण जज होतो, तर त्या सगळ्या टीमला त्याने एकत्र मिटिंग घडवून प्रत्येक जण आम्हाला भेटायला आला होता, मी त्यांचे पॉईंट्स काढून ठेवले होते. तर ही जी प्रोसेस आहे ना, ही खूप महत्त्वाची आहे.
Thank you so much sir, तुम्ही आज वेळात वेळ काढून आमच्याशी एवढी छान शेअरिंग आठवणी सगळ्या सांगितल्यात.
नाही, खूप खूप मजा आली मला. एकतर फिरोदियाशी निगडीत आठवणी सगळ्या पुन्हा एकदा काढायला मिळाल्या, खूपच मजा वाटली. आणि 50 वर्ष आत्ता झाली आहेत आपण सेलिब्रेट करतोय, पण ही स्पर्धा अशीच अविरत आपण असो नसो पण ही सुरू राहो, ह्याच मी शुभेच्छा देतो.
राहणार. Thank you.
Thank you so much.
Thank you.